सांगलीच्या आखाड्यात उतरलेले भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात मिरजेतील काही नगरसेवकांनी उठाव केलाय आणि तोच मिरज पॅटर्न म्हणून चर्चेला जातो. गेले 8 दिवस झालं सांगलीमध्ये या मिरज पॅटर्नची चर्चा आहे आणि तो मिरज पॅटर्न नेमका काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. खरं तर सांगलीच्या आखाड्यात उतरलेल्या भाजपच्या विद्यमान आमदार संजय काका पाटील यांच्या विरोधात मिरजेतील काही नगरसेवकांनी केलेला उठाव म्हणजे पेल्यातलं वादळच ठरण्याची चिन्ह असल्याचा सांगलीत झालेल्या शक्ती प्रदर्शनावेळी दिसून आलं. मिरज पॅटर्न म्हणून मिरजेतील भाजपच्या काही माजी नगरसेवकांनी गेल्या 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी मिरजेसाठी काही विकास कामं केली नसल्याचा आक्षेप घेत सवती चूल मांडत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या समोरच आम्ही विशाल पाटील यांचंच काम करणार असल्याचं सांगत विधानसभेसाठी मात्र भाऊ आम्ही तुमच्यासोबतच राहू म्हणत उठावाचा प्रयत्न केला. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उठावाला कोणतेही महत्त्व न देता उरलेल्या पक्षाच्या नगरसेवकांसोबत मित्रपक्षांना घेत मिरज पॅटर्नचा डाव मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या बैठकीपूर्वी याच नगरसेवकांची माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी विशाल पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती. यावेळी सर्वांनी विशाल पाटील यांना तुमच्या पाठीशी राहणार असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर सर्व नगरसेवक पुन्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या बैठकीत येऊन खासदारांचं काम करण्यास नकार दिला. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, दीपक बाबा शिंदे, सुरेश बापू आवटी, योगेंद्र थोरात, आनंदा देवमाने, शिवाजी गुर्वे, निरंजन आवटी, करण जामदार, पांडू कोरे, दिगंबर जाधव, संगीता खोत, संदीप सनगर, गजेंद्र कुल्लोळी इत्यादी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज पॅटर्न म्हणून महापालिकेच्या राजकारणात गेली 10 वर्षाहून अधिक काळ सत्तेची गणितं मांडली जातात. ज्या ज्यावेळी सत्तेची खुर्ची मिळवण्याचा प्रसंग येतो त्या त्यावेळी पक्षीय ध्येयधोरणं बाजूला ठेवून केवळ मिरजकर म्हणून एकत्र येण्याचा पायंडा दिसून आला. याच धर्तीवर माजी सभापती सुरेश आवटी यांनी काही सहकारी माजी नगरसेवकांना सोबत घेऊन खासदारकीच्या निवडणुकीत सौता उभा मांडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये माजी महापौर आनंदा देवमाने, माजी सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी हे 2 बंधू आणि शिवाजी गुर्वे या माजी नगरसेवकांचा समावेश आहे. राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्या एका माजी महापौरांसह काँग्रेसच्या माजी नगरसेवकांसोबत सौतासुभा मांडत असताना विद्यमान खासदारांना विरोध आणि विशाल पाटील यांना पाठिंबा अशी राजकीय डावपेचाची रचना करण्यात आली. याची कुणकुण लागताच पालकमंत्री खाडे यांनी मिरजेतील भाजपच्या माजी नगरसेवकांची बैठक कार्यालयात बोलवली आणि यावेळी नाराजांकडून गेल्या 10 वर्षात खासदारांनी मिरजेतील विकास कामांना निधी दिला नाही, आमची विचारपूस केली नाही असे सांगत यावेळी वेगळी भूमिका घेत असल्याचं सांगितलं. मात्र याचा परिणाम विधानसभेवेळी तुमच्यावर होऊ देणार नाही, त्यावेळी आम्ही तुमचेच असू असाही खुलासा करण्यात आला. मात्र यामुळं मतांची टक्केवारी कमी होऊन त्याचं उत्तर पक्षाला द्यावं लागेल, त्याचं काय या मंत्र्यांच्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. पोटासाठी राजकीय धंदा करणाऱ्या मिरजेतील नगरसेवकांना योग्य वेळी उत्तर दिलं जाईल अशी टीका सुद्धा संजय पाटील यांनी केली. खासदार पाटील यांच्या विरोधात असलेली नाराजी दूर करण्याचा प्रयत्न उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि यातूनच गुरुवारी झालेल्या शक्ती प्रदर्शनात मिरजेतील उर्वरित नगरसेवक जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासोबत सांगलीच्या कार्यक्रमात उपस्थित राहून बाजूला सौतासुभा मांडणाऱ्यांची ताकद मर्यादित असल्याचं दाखवून दिलं. त्यामुळं खासदार पाटील यांच्या विरोधात एकगट्टा होऊ घातलेलं राजकारण मोडीत काढण्याचा प्रयत्न फडणवीस यांच्या दौऱ्यानं केला असंच मानलं जात आहे. आता पालकमंत्री म्हणून खाडे या नाराजांबाबत काय भूमिका घेतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाराजांची समजूत काढत असताना खासदारकी जशी महत्त्वाची आहे तशीच 4-6 महिन्यात होत असलेल्या विधानसभेची निवडणूक ही महत्त्वाची आहे. भाजपमधील नाराजांना सांभाळून घेता घेता महायुतीतील घटक पक्ष नाराज होणार नाहीत याचीही खबरदारी त्यांना घ्यावी लागणार आहे. याबद्दल तुमचं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.